देवा ते वाईट विचार निघून जाऊ दे आणि ज्ञानरूपी नामरूपी भक्तिरूपी ज्योत आमच्या अंतःकरणामध्ये कायम तेवत राहू दे. त्याचं प्रतीक म्हणून आपण हा सुंदर असा दीपोत्सवाचा कार्यक्रम करतोय. अत्यंत सुंदर असा हा नयनरम्य सोहळा आपल्याला अनुभवायला मिळतोय. सर्वांनी माझ्या मागे म्हणा, मी अविवेकाची काजळी फेडोनी विवेक दीप उजळी, तैयोगिया पाही दिवाळी निरंतर. मी अविवेकाची काजळी फेडोनी विवेक दीप उजळी, तैयोगिया पाही दिवाळी निरंतर. मी अविवेकाची काजळी फेडोनी विवेक दीप उजळी, तैयोगिया पाही दिवाळी निरंतर. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, बजरंग बली की. घोषणा द्या माझ्या मागे. जय श्रीराम. आवाज येत नाही, जोरात आवाज आला पाहिजे. माझा एकट्याचा एवढा आवाज येतोय, तुमचा तुमचं एवढे हजार माणसं जमलेली आहेत तरी कमी आवाज येतोय. जोरात आवाज द्या. जय श्रीराम. अजून जोरात द्या एकदा. पार स्टेशन दळखण इकडे दहीगाव पळशील पर्यंत आवाज गेला पाहिजे. काय चाललंय बागेच्या पाड्यामध्ये म्हणून जोरात आवाज द्या, जोरात. जय श्रीराम. धन्यवाद. लाईट चालू करा. मेणबत्ती हाताने विझवायची, फुंकर मारून कोणी विझवायची नाही.